तर देशात रामनवमीचा उत्सव साजरा करण्याची तयारी सुरू आहे आणि तिकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी 3 दिवसांच्या श्रीलंका दौऱ्यावर आहेत. 3 दिवसीय दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत अनेक महत्त्वाच्या करारांवर सह्या करण्यात आल्या. पंतप्रधान मोदींना श्रीलंकेचा सर्वोच्च सन्मानानं गौरवण्यात आलं. दोन्ही देशांच्या संबंधांना संरक्षणाचे नवे आयाम देण्याचा प्रयत्न या दौऱ्यातनं झालाय. बघूया त्या संदर्भातला एक खास रिपोर्ट. 21 तोफांची सलामी. पंतप्रधान मोदींचा श्रीलंकेनं परदेशी व्यक्तीला देण्यात येणारा सर्वोच्च पुरस्कार मित्र विभूषणनं केला सन्मान. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या 3 दिवसीय श्रीलंका दौऱ्याचा दुसरा दिवस दोन्ही देशांच्या भविष्यातील संबंधांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरला. दोन्ही देशांच्या उच्चस्तरीय शिष्टमंडळांची शिखर परिषद कोलंबोमध्ये संपन्न झाली. अनेक करारांवर चर्चा आणि स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्यात सर्वात महत्त्वाचा होता तो संरक्षण करार. भारताच्या हिताला धक्का लागेल असा कोणताही करार करणार नाही असं श्रीलंकन सरकारनं या करारात कबूल केलं.
कि हमारे सुरक्षा हित समान है. दोनों देशों की सुरक्षा एक दूसरे से जुड़ी है और एक दूसरे पर निर्भर है. भारत के हितों के प्रति उनकी संवेदनाओं के लिए मैं राष्ट्रपति दिसानायक का आभारी हूं.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष अरुणा दसानायके यांच्याशी झालेल्या चर्चेत श्रीलंकेच्या तुरुंगात बंद असणाऱ्या भारतीय मच्छीमारांना तातडीनं मुक्त करण्याची मागणी केली. ती मागणी तात्काळ मान्य करण्यात आल्याचंही पंतप्रधान मोदींनी संयुक्त पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.
हमने मछुआरों की आजीविका से जुड़े मुद्दों पर भी चर्चा की. हम सहमत हैं कि हमें इस मामले में एक मानवीय अप्रोच के साथ आगे बढ़ना चाहिए. हमने मछुआरों को तुरंत रिहा किया जाने और उनकी बोट्स को वापस भेजने पर भी बल दिया.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या श्रीलंका दौऱ्याला जागतिक पातळीवरील वेगवान घडामोडींची पार्श्वभूमी आहे. विशेषतः भारत अमेरिका आणि अमेरिका चीन आणि चीन भारत या तिन्ही पातळ्यांवर या दौऱ्याचा विचार झाला पाहिजे. चीनमधील सत्ताधाऱ्यांचा साम्राज्य वाढवण्याचा मनसुबा स्पष्ट आहे. त्यामुळे श्रीलंकेसारख्या छोट्या देशांना एकटं पाडून मांडलिक बनवण्याचा डाव चीन वेगवेगळ्या मार्गाने टाकत असतो.
3 वर्षांपूर्वी श्रीलंकेत निर्माण झालेली आर्थिक आणीबाणीची परिस्थिती हे त्याचंच उदाहरण आहे. भारतानं त्यावेळी श्रीलंकेला 4.5 अब्ज बिलियन डॉलर्सची आर्थिक मदत करून स्थिती निभावून दिली. आशियात श्रीलंकेची भौगोलिक स्थिती अत्यंत महत्वाची आहे. हिंदी महासागरात वर्चस्व स्थापन करण्यासाठी श्रीलंकेला टाचेखाली ठेवण्याचा चीनचा प्रयत्न असतो. भारतालाही चीनचे हे मनसुबे चांगलेच ठाऊक आहेत. त्यामुळे श्रीलंकेशी जवळीक भारतालाही लाभदायी आहे याविषयी शंका नाही. श्रीलंकेलाही चीनी साम्राज्यवादी मानसिकतेचा झटका बसलाय. त्यामुळेच हरमनटोटा बंदराच्या व्यवहारानंतर चीनशी व्यवहार करताना लंकेचे नेते ताकही फुंकून पितात.
आत्तापर्यंत चीनची जी इंटरव्हेन्शन विशेषतः नेपाळ, भूतान, मालदीव, श्रीलंका या देशांमध्ये, त्याचबरोबर म्यानमार या देशांमध्ये जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्या इन्व्हेस्टमेंटला केवळ इन्व्हेस्टमेंट आर्थिक मदत देऊन किंवा काउंटर इतर फक्त मदत देऊन चालणार नाही, तर त्याला सामरिक आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या देशांना आपल्याजवळ अधिक कशा पद्धतीने आणता येतील हे करणं गरजेचं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जगातील गरीब आणि विकसनशील देशांचा म्हणजेच ग्लोबल साऊथचा आवाज अशी भारताची प्रतिमा बनवण्याचा प्रयत्न कोरोनाच्या काळात सुरू केला. भारताचं परराष्ट्र धोरण हे आक्रमकतेपेक्षाही चर्चेतून समस्यांवर मार्ग काढण्यावर विश्वास ठेवतं. ग्लोबल साऊथची संकल्पना याच धोरणातनं पुढे आली. श्रीलंकेच्या या 3 दिवसीय दौऱ्यानं या भारताच्या प्रतिमेला आणखी बळ मिळेल असं चित्र आहे. Bureau report, NDTV Marathi.